जीवनामध्ये जर काही वाईट घडत असेल तर घाबरू नका. जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. वाईट लोक जर बोलल्याने सुधारले असते तर भगवान श्रीकृष्णांनी महाभारत होऊच दिले नसते. तुमच्या आयुष्यावर कधी नाराज होऊ नका, कारण जसं आयुष्य तुम्ही जगता ते कोणाचं तरी स्वप्न असतं. तुमचा पूर्ण वेळ तुम्हाला चांगलं बनवण्यामध्ये घालवता आला पाहिजे, कारण आजकाल नाती माणसांनी नाही तर ती पैशाने बनतात. त्यामुळे ज्यांच्याकडे पैसा तिकडेच नात्यांची ओढ ही जास्त असते. उशिरा का होईना पण देव सगळ्यांचंच ऐकतो. फक्त तुम्ही देवावर विश्वास, भरोसा ठेवला पाहिजे. भगवान श्रीकृष्ण सांगतात, ज्याप्रमाणे हवा ही कधीही एका दिशेने वाहत नाही, त्याचप्रमाणे वेळोवेळी बदलत देखील राहते. त्याप्रमाणे माणसाचं नशीबसुद्धा वेळोवेळी बदलतं. त्यामुळे वेळ खराब असेल तर चिंता अजिबात करू नका. चांगली वेळ येण्याची वाट पहा. देव त्यांचे पण ऐकतो जे कधी काहीही बोलून दाखवत नाही. ईश्वराच्या प्रत्येक निर्णयावर आनंदी राहायला शिका, कारण देव आपल्याला ते कधीच देत नाही जे आपल्याला पाहिजे असतं. देव आपल्याला ते देतो जे आपल्या भल्याचं आणि आपल्या चांगल्यासाठीचं असतं. दुसऱ्याचं चांगलं करणाऱ्या व्यक्तींना नेहमीच अडचणींचा सामना करावा लागतो, कारण फळं देणाऱ्या झाडाला देखील दगडांचा मार हा खावाच लागतो. देवाला जे पाहिजे असते तेच ते होते आणि तेच तो करतो. प्रार्थना ही शब्दांनी नाही तर मनापासून केली जाते, तरच त्या प्रार्थनेला अर्थ असतो. भगवान श्रीकृष्ण नेहमी म्हणतात, जे लोक तुमच्यावर जळतात त्यांचा तिरस्कार अजिबात करू नका, कारण हे तेच लोक असतात ज्यांनी मान्य केलं आहे की तुम्ही त्यांच्यापेक्षा सरस आहात, त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ आहात. नेहमी धीर धरा, कमी निराश आणि कधीही निराशा बाळगू नका, कारण ज्याने तुमचं नशीब लिहिलं आहे तो जगाचा पालन करता सगळ्यात मोठा लेखक तुमच्या जीवनाचा लेख बनवलेला आहे त्याने. शिक्षण कोठूनही घेता येते, पण संस्कार फक्त घरातूनच मिळतात. कोणाचंही कौतुक हे नेहमी तुम्हाला पाहिजे तेवढंच करा, पण अपमान हा नेहमी विचार करून करा, कारण अपमान ही अशी गोष्ट आहे जी वेळ आल्यानंतर व्याजासकट परत मिळते. पैसा आणि आणखी एक गोष्ट म्हणजे ती तुम्हाला सांगते की भलेही तुमच्याबरोबर वरती येणार नाही, पण जोपर्यंत तुमच्याबरोबर तो खाली आहे तोपर्यंत तुम्हाला कमीपणा हा येऊ देणार नाही. आजकालची दुनिया ही पैशावरती निर्धारित चालते. तुम्ही मागे जाऊन तुमचा भूतकाळ सुधारू शकत नाही, पण आज मेहनत करून तुमचा येणारा भविष्यकाळ हा नक्कीच सुधारू शकता. त्यामुळे वर्तमान काळावर फोकस करा. पैसे नेहमी एकच गोष्ट सांगतात, जर आज तुम्ही मला वाचवलं तर उद्या मी तुम्हाला वाचवणार आहे. आयुष्यामध्ये या काही गोष्टी करणं सोडून द्या जे आयुष्य नेहमी सुखी आणि आनंदी राहील.
नंबर एक, सगळ्यांना खुश ठेवणं किंवा सगळ्यांना खुश करणं शक्य नसतं. दुसऱ्या लोकांकडून जास्त अपेक्षा करणं सोडून द्या. भूतकाळात जगणं, स्वतःला दुसऱ्यांपेक्षा कमी लेखणं आणि पारख केली तर कोणीही आपलं नसतं आणि समजून घेतलं तर कोणीच परखं नसतं, सगळे आपलेच असतात. पाठ नेहमी मजबूत ठेवली पाहिजे, कारण धोका आणि शाबासकी ही पाठीवरच मिळते आणि बऱ्याचदा खंजीर देखील पाठीतच खुपसलं जातं. बऱ्याच वेळा मनात येते हार मानावी, पण नंतर लक्षात येतं की अजून तर खूप लोकांनी किंवा खूप लेक लोकांना चुकीचं सिद्ध करायचं आहे. स्वतःचा आनंद दुसऱ्यावर अवलंबून ठेवू नका, नाहीतर नेहमीच स्वतः गुलाम बनून जगावं लागेल. खऱ्या व्यक्तीला नेहमीच खोट्या व्यक्तीपेक्षा जास्त सफाई ही द्यावीच लागते, कारण की खरं हे सिद्ध करताना खूप त्रास होतो. भरोसा नाही का माझ्यावर असं बोलून कितीतरी लोक अनेकदा धोका देऊन जातात आणि समोरचा मात्र त्यावर विश्वास ठेवून स्वतःच चूक करून बसतो. वेळ माणसाला यशस्वी बनवत नाही, तर वेळेचा योग्य वापर माणसाला नेहमीच यशस्वी आणि सफलता मिळवून देतो. कोणाची कदर करायची असेल तर तो जिवंत असतानाच करा, कारण मृत्यूनंतर तर परखे लोक देखील रडून निघून जातात. जी व्यक्ती कधीच त्याचे दुःख कोणाला सांगत नाही याचा अर्थ असा नाही की त्याच्या आयुष्यात काहीतरी दुःख नाही. दुःख लपवण्याचे त्याचे एक कारण असतं की त्याला माहीत आहे हे जग दुःख दूर करणार नाही तर अजून वाढवूनच ठेवणार आहे. भगवान श्रीकृष्ण नेहमी सांगतात, त्यांच्या गीतेमध्ये हे लिहिलेलं देखील आहे, जो माणूस प्रत्येक वेळी सगळ्यांना आनंदी आणि खुश ठेवण्याचा प्रयत्न करतो, विचार करतो, नेहमी दुसऱ्यांची कदर करतो, माहीत नाही आयुष्यामध्ये असाच व्यक्ती नेहमी एकटा पडतो, नेहमी त्रास त्यालाच होतो. स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी झोपलं नाही तर जागलं पाहिजे आणि मजबूतदार समजूतदार नाही तर ध्येयाने वेडे बनलं पाहिजे. चिंता दूर करण्यासाठी एकच उपाय आहे, डोळे बंद करून एकच मंत्र म्हणा, खड्ड्यात गेली दुनिया, आणि स्वतःसाठी जगायला लागा. कोणी काही बोललं तरी तुम्ही स्वतः मात्र शांत राहा, कारण ऊन कितीही कडक असलं तरी समुद्र मात्र आटू शकत नाही. हा व्हिडिओ ऐकून जर तुमच्या आयुष्यामध्ये जीवनामध्ये जराही बदल झाला असेल, आयुष्यामधील ताणतणाव दूर होण्यासाठी जराही तुम्हाला याच्यामार्फत मदत होणार असेल, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा नवीन विचारांसोबत, तोपर्यंत धन्यवाद.